आज आपण देवाची माता मरिया हिचा पालीफेस्त्यानिमित्त आनंदाने गौरव आणि स्तुती करीत आहोत. आपणासाठी ही आपली माऊली, देवाची आई खूपच प्रिय आहे आणि आपण तिला आपल्या जीवनात प्राधान्य देत असतो. सर्व प्रसंगी, मग आनंदात असो, दुःखात असो, अडचणीत असो, आपण तिच्याकडे तिच्या मध्यस्थी मागण्यासाठी धाव घेत असतो. आपल्या ह्या चर्चमध्ये अनेक शतकं तिची भक्ती करण्यासाठी लोक आलेली आहेत. पॅरिस पाली पॅरिसची सुद्धा दररोज येतात. किती जण स्वर्गात गेले असतील, किती व्यक्ती परिवर्तन होऊन कुमार्गावरून सन्मार्गावर आले असतील, किती मुलं मुली मरियेच्या छायेखाली तिच्यापासून प्रेरणा घेऊन समाजामध्ये, चर्चमध्ये, संपूर्ण ख्रिस्ती वैश्विक सभेमध्ये फादर व्हायला, किती सिस्टर व्हायला, हे सगळे चमत्कार आहेत. कालच वैश्विक ख्रिस्त सभेमध्ये नाताळ सणाची तयारी म्हणून नोव्हेना सुरू झाला. मरियेचे प्रभू येशूशी असलेले नक्क नक्की नातं हे समजावून देताना संत मत्तय मरियेचा उल्लेख अर्थपूर्ण, महत्त्वाचा आणि सर्व इतिहासाला दिशा देणारा असा करतो. कालच्या शुभवर्तमानात अनेक नावं वाचली गेली. फादरना कदाचित अडचण अडचण पण झाली असेल ती नावाचा उच्चार करताना. गोंधळतो माणूस, काय हरकत नाही.
चौदा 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 अशा तीन पिढ्यांची नावं. आणि शेवटी नाव जोसेफाचं नाही येत, नाव मरियेचं येते. दुसऱ्या तीन बायांचा उल्लेख आला होता, पण त्यात त्या कोणाच्या तरी पत्नी होत्या. पण इथं मरियेचा उल्लेख आला शेवटी, जोसेफचा नाही. आणि मग जोसेफचा उल्लेख, तो तिचा पती, ती त्याची पत्नी नाही, जणू जणू अशा अशा प्रकारे. येशूच्या बाबतीत पितृत्व किंवा जनकत्व याचा उल्लेख मत्तय करायचा टाळतो आणि उद्देशाने, इंटेन्शनली. संत मत्तय तिथं लिहितो, तिच्या पोटी जो गर्भ आहे तो पवित्र आत्म्यापासून आहे. मरिया नवीन मानवतेची माता अशी तिची ओळख सर्वांना संत मत्तय करून देतो. तिच्या पोटी जन्माला येणारं बालक कोण्या मानवी पुरुषाचं बीज नाही, तर तो साक्षात परमपित्याचा पुत्र आहे. म्हणून मरिया त्याला जन्म देणारी देवाची माता, आमची पालीची माता. एक फक्त मुद्दा लक्षात ठेवा, जोसेफ हा कायद्याने लागून गेलेला तिचा पती आहे. जसा फादर इन लॉ असतो, मदर इन लॉ असते, ब्रदर इन लॉ असतो, सिस्टर इन लॉ असतो. इन लॉ रक्ताचं नातं नाही ते, but in law, by law you become relationship. तसा जोसेफ हा कायद्याने इन लॉ तिचा हजबंड होता, हजबंड इन लॉ. तो मरियेचा मग पालन करता, रोटी कमावणारा, भाकरी कमावणारा आणि येशूचा पालक, असे आजचे हे शुभवर्तमान स्पष्ट करते. आता जोसेफद्वारे येशू कायद्याने दाविदाच्या वंशाला जोडले जातात. कायद्याने, कायद्याने, रक्ताने नाहीत. तरी येशूचे मूळ जोसेफ आणि दावीद नाहीत. प्रभू येशू वरून येतात. परमेश्वराचे परमेश्वरच येशूचे स्वाभाविक असं मूळ आहे. दुसरा मुद्दा, जोसेफचं कार्य, त्याचे आपल्या ख्रिस्त सभेमधील स्थान फार महत्त्वाचं आहे.
म्हणून एकशे पन्नास वर्षांपूर्वी पोप नववे पायस, एकशे पन्नास वर्षापूर्वी जोसेफ हा संपूर्ण ख्रिस्ती चर्चचा आश्रयदाता म्हणून जाहीर केलं होतं. आणि त्याची आठवण म्हणून ह्याच महिन्यामध्ये पोप फ्रान्सिसने यंदाचं संपूर्ण वर्ष जे आपण आगमन आगमन काळाच्या पहिल्या रविवारी सुरू केलं, आपलं नवीन वर्ष एक जानेवारीला नाही, आपलं नवीन वर्ष हे आगमन काळातील पहिल्या रविवारी सुरू होते. आपली सगळी आखणी देऊळ मातेची ह्या कॅलेंडरवर आहे, एक जानेवारीला सुरू होणाऱ्या कॅलेंडरची नाही. जरी ते एका पोपने जगाला कॅलेंडर दिलं एक जानेवारीपासनं आणि व्यवहारामध्ये तेच वापरलं जातं, तरीसुद्धा ख्रिस्त सभा हे आपलं कॅलेंडर फॉलो करते. आणि म्हणून पोप फ्रान्सिस यांनी यंदाचं वर्ष हे जोसेफला समर्पित करून प्रत्येक देवळामध्ये, प्रत्येक तुमच्या गावगटामध्ये आपण हे संपूर्ण वर्ष जोसेफचं नावाने साजरं केलं पाहिजे. पण नुसते त्याची स्तुती नाही गायची. कोण होता हा जोसेफ? कोण होता हा जोसेफ? आज काय सगळे सांगू सांग सांगत बसून नाही मी. अकरा पानांचं फक्त एक पत्र आहे, अकरा पानांचं. मी तुमचं लक्ष वेधून घेतो, वाचा. विशेष करून कुटुंबामध्ये बापाने म्हणजे डॅडीने, पपाने कुटुंबात कुठली भूमिका गाजवायची, काय जबाबदारी बजवायची, ह्याविषयी मौल्यवान आदर्श आपण संत जोसेफच्या जीवनातून शिकू शकतो. आजचंच उदाहरण घ्या. संशय आला त्याला, बायकोचा संशय आला. कोण्या नवऱ्याला नाही येत बायकोचा संशय. पण काय केलं त्याने? Did he act on it? तो पुढे गेला तसं त्याचा विचार होता तो घेऊन तो देवाकडे गेला. स्वप्न झालं म्हणजे काय, त्याला काय विशेष काय असं नव्हतं. हा प्रार्थना करणारा माणूस होता, हा देवाचा ऐकणारा माणूस होता, हा माणसांचा ऐकून वागत नव्हता, हा देवाचा ऐकत होता. लोक काय म्हणतील हे काय, त्याच्या भता भीती निर्माण झाली त्याच्या मनामध्ये. But he did not act on it. आणि म्हणून देव बोलला त्याला, तुम्ही जर देवाचं ऐकायला गेलात तर देव तुमच्याशी बोलणार. मग आम्ही ऐकायलाच जात नाही आणि सांगतो काय, कधी आम्हाला काय सांगत नाही, अरे तू येतच नाही कधी त्याच्याशी बोलायला, ते देवाला कसं सांगणार देव तुला, तुला वेळ पण नसतो देवाकडे यायला. आज जगामध्ये आपली मुलं अनाथ असल्या असल्यासारखी वागतात. बघा आजूबाजूला मी बिशप म्हणून बोलतो, सत्य परिस्थिती बोलतो. मी पण भेटतो मुलांना, तरुणांना भेटतो, आणि मला ही मुलं अनाथ असल्यासारखी वाटतात. त्यांचे बाबा आहेत, डॅडी आहेत, पप्पा आहेत, पण ते फार बिझी आहेत, त्यांना वेळ नाही, त्यांना बाप नाही, त्यांना जणू पालक नाही, अशासारखी ती वागतात. आणि हे पोप अगदी ठासून सांगतात त्या पत्रकामध्ये, मुलाला फक्त जन्म दिला म्हणून कोणी त्या मुलाचा बाप बनू शकत नसतो, असं पोप सांगतात. जबाबदारी स्वीकारायची असते बापाने, मुलाने. हे जोसेफने केलं, कशी स्वीकारली ते पण आपण लक्षात घेऊया. बघा, बऱ्याचदा बापांना त्यांची मुलं म्हणजे किंवा कुटुंबातील माणसं म्हणजे स्वतःची व्यक्तिगत खाजगी मालमत्ता वाटते, म्हणून पत्नीविषयी संशय, मुलांचा स्वतःच्या व्यक्तिगत आवडीनिवडी मुलांवर लादून त्यांच्यावर स्वामित्व गाजविण्यासाठी मोह, कंट्रोल करायचा सर्वांवर, हिटलर सारखा. माझी मुलं आहेत ती, माझी बायको आहे ती, म्हणून काही विकत घेतलाय काय? मुलांना स्वतःच्या नियंत्रणाखाली डांबून ठेवायला बघतात काही बाप, डॅडी आणि पप्पा. शिका संत जोसेफवरून. मरियेचा तो पती, पालक, कसं वागवलं मरियेने, कसं वागवलं येशूला. आपला पिता एकच, हे प्रभू येशूने शिकवलं. जगामध्ये तुम्ही कोणालाच पिता म्हणायचं नाही.
You have one father who is in heaven. मग आम्ही कोण? तुम्ही फादर जरी असले आहात, मी पण फादर, हे पण फादर, पण आम्ही त्या परमपित्याच्या सावली आहोत, छाया आहोत. आम्ही वागायचं त्याच्याप्रमाणे. तो कसा वागतो आमच्याशी? He gives us complete freedom, but he is always watching us. He is always there. आणि म्हणून शेवटचं सांगतो, स्वतःचे जीवन दुसऱ्यासाठी खर्ची करणारा, मग त्याची मुलं असोत का इतर व्यक्ती असोत समाजामधील, स्वतःचं जीवन दुसऱ्यासाठी खर्ची करणारा आदर्श मरियेचा कायद्यानुसार झालेल्या तिचा पती संत जोसेफ ह्याचं उदाहरण आपण घेतलं पाहिजे. पृथ्वीवरील पालक हे सर्व परम परमपित्याचे चिन्ह आहेत, फक्त छाया आहेत, सावली आहेत. त्याचं जेवढं जास्त ऐकू तेवढं आपण मुलांना कसं वाढवायचं, बायकोला कसं वागवायचं ह्याविषयी आपण शिकू शकतो, खूप शिकू शकतो. आणि आम्ही फादरांनी, मी बिशप, फादर रेमंड असोत, दुसरे फादर, सगळे कसं वागलं पाहिजे. आमचे हुकूम गाजवायला नाहीत आम्ही, तुम्ही काय आमचे गुलाम नाहीत. कसा वागतो आपला पिता. आणि मरिया कशी वागली पित्याशी. गाब्रिएल देवदूत आलं, तो परमपित्याचा संदेश घेऊन आला होता. कशी वागली, मी कसा वागतो, मी कशी वागते. आणि म्हणून मरियेची वाढत असलेल्या मरियेने प्र प्रभू येशू वाढत अस असताना त्याची जडणघडण ही जोसेफाला साथ देऊन केली. जोसेफने देवावर संपूर्ण भिस्त ठेवली. त्याने त्याचं जीवन परमपित्याच्या हातात दिलं होतं. म्हणून हा चमत्कार, म्हणून हा ख्रिसमस, म्हणून ही पवित्र माता, म्हणून हा पालीचा फेस्ता.